नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 8 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर कालच्या आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाईनर स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, ग्लोबल पीस इंडेक्स 2025 नुसार खालीलपैकी कोणता देश जगातील सर्वात शांत देश बनला आहे? तर आईसलँड हा देश. यानंतर आपल्या भारतातील पहिले डिजिटल कृषी संचालनालय कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आले? तर ते बिहार या राज्यामध्ये स्थापन करण्यात आले. यानंतर अलीकडेच प्रतिष्ठित क्रेस्ट गोल्ड पुरस्कार कोणाला नुकताच देण्यात आला आहे? तर आहान रितेश प्रजापती यांना. यानंतर जागतिक पर्यटन फेस्टिवल 2025 साठी आपल्या भारतातील कोणत्या शहराची नुकतीच निवड करण्यात आली? तर जयपूर या शहराची नुकतीच निवड करण्यात आली आहे. यानंतर महत्त्वाचा प्रश्न होता कालचा पाचवा, तर 2025 मध्ये राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार किती शिक्षकांना प्रदान करण्यात आला आहे? तर एकूण 45 शिक्षकांना प्रदान करण्यात आला आहे. यानंतर अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये ऑपरेशन संस्कार राबविण्यात आला आहे? तर राजस्थानमध्ये. यानंतर मिस टीन इंटरनॅशनल 2025 ची विजेती कोण ठरली? तर लोरेना रुईज ठरलेली आहे. कोणत्या देशातील? तर स्पेन या. यानंतर JN port PSA Mumbai terminal phase 2 चे उद्घाटन नुकतेच कोणी केले? तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न 9वा, तर FDI म्हणजेच थेट परकीय गुंतवणूक यामध्ये आपल्या भारतामध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर आपले आहे दुसऱ्या क्रमांकावर. यानंतर कालचा आपला 10वा प्रश्न होता, नुकतेच आपल्या महाराष्ट्रामध्ये रोरो फेरी सेवा कोठे सुरू करण्यात आली आहे? तर ती मुंबई ते कोकण या दरम्यान सुरू करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत. तर आज आहे 8 सप्टेंबर 2025. तर आजचा आपला पहिला प्रश्न, नुकतेच मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर 6 सप्टेंबर 2025 रोजी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ नुकतीच घेतली आहे. तर हा शपथविधी समारंभ मुंबईच्या राजभवनामध्ये पार पडला. तर आपल्या महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पदाची शपथ दिली. तर या अगोदर न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर झारखंड उच्च न्यायालयामध्ये कार्यरत होते. तर मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना 1862 मध्ये झाली असून हे आपल्या भारतातील एक प्राचीन व महत्त्वाचे न्यायालय आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, येथील मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती न्यायव्यवस्थेतील गती व कार्यक्षमता वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असते. तर या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊया. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये महाराष्ट्रासोबतच गोवा, दादर नगर हवेली आणि दमन दीव या केंद्रशासित प्रदेशांचेही खटले चालत असतात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील माहिती, तर त्यामुळे न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्या नियुक्तीमुळे या सर्व भागातील न्यायव्यवस्थेला नवी दिशा मिळेल. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या भारताचा उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कोणत्या दिवशी होणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 9 सप्टेंबर या दिवशी होणार आहे. केव्हा? तर 9 सप्टेंबर या दिवशी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर नवीन उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही निवडणूक 9 सप्टेंबर 2025 रोजी होणार असून आपल्या भारतामध्ये उपराष्ट्रपतींची निवड संसद सदस्यांकडून केली जाते आणि ही प्रक्रिया गुप्त मतदानाद्वारे पार पडत असते. तर उदाहरण पाहूयात महत्त्वाचे. तर या अगोदर 2022 मध्ये जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली होती. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे आपला, हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे तुमच्या परीक्षेसाठी. तर अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीमध्ये एकूण 10% आरक्षण जाहीर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तराखंड या. कोणत्या? तर उत्तराखंड या राज्य सरकारने. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, अग्निपथ योजनेअंतर्गत निवड झालेले अग्निवीर 4 वर्षांची सेवा पूर्ण केल्यानंतर समाजामध्ये पुनर्वसनासाठी विविध राज्य सरकारांनी वेगवेगळे निर्णय घेतले आहेत. तर अलीकडेच उत्तराखंड सरकारने अग्निवीरांसाठी सरकारी नोकरीमध्ये एकूण 10% आरक्षण देण्याची मोठी घोषणा केलेली आहे. तर या निर्णयामुळे सैन्य सेवेतून बाहेर पडलेल्या तरुणांना नोकरीच्या संधी देखील उपलब्ध होतील आणि त्यांच्या कौशल्याचा उपयोग देखील नागरी सेवेमध्ये होणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी केंद्र व काही राज्यांनी अग्निवीरांसाठी पोलीस भरती, अग्निशमन दल व इतर सुरक्षा दलांमध्ये आरक्षण जाहीर केले होते. तर या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात. तर जर एखादा युवक अग्निपथ योजनेमध्ये 4 वर्ष सेवा पूर्ण करून बाहेर आला तर उत्तराखंडमध्ये त्याला पोलीस विभाग, शासकीय कार्यालय किंवा इतर विभागांमध्ये 10% आरक्षणाचा मोठा फायदा मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला चौथा. तर संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या पहिल्या फुजेराह ग्लोबल सुपरस्टारचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी प्रणव व्यंकटेश यांनी जिंकला आहे. कोणी? तर प्रणव व्यंकटेश यांनी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण शॉर्टमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेश यांनी संयुक्त अरब अमिरातीतील पहिल्या फुजेराह ग्लोबल सुपरस्टार्स बुद्धिबळ स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावले आहे नुकतेच. तर ही स्पर्धा उच्चस्तरीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंमध्ये झाली होती. तर प्रणव व्यंकटेश यांनी सातत्यपूर्ण खेळ, रणनीती आणि वेगवान निर्णय क्षमतेमुळे आघाडी घेत अंतिम फेरीमध्ये विजेतेपद नुकतेच शिक्कामोर्तब केले आहे. यानंतर आपल्या भारतातून उभरते बुद्धिबळपटू जागतिक स्तरावर सातत्याने यश मिळवत आहे. तर यामध्ये प्रणव व्यंकटेश यांनी मिळवलेले हे यश भारतीय बुद्धिबळ विश्वासाठी महत्त्वपूर्ण आहे, कारण ते पुढच्या पिढीतील सर्वोत्तम खेळाडूंमध्ये गणले जातात. यानंतर उदाहरण पाहूया त्या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे. तर जसे विश्वनाथन आनंद यांनी आपल्या भारताचे बुद्धिबळ क्षेत्रामध्ये नाव जागतिक स्तरावर पोहोचवले, तसेच आजच्या नव्या पिढीतील खेळाडू जसे प्रणव व्यंकटेश, डी गुकेश, दिव्या देशमुख आंतरराष्ट्रीय मंचावर आपल्या भारताला अभिमान मिळवून देत आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय ग्रँडमास्टर प्रणव व्यंकटेशने संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या फुजेराह ग्लोबल सुपरस्टार्स बुद्धिबळ स्पर्धा जिंकली आहे. तर यानंतर FIDE म्हणजे काय, तर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आणि स्थापना झाली 20 जुलै 1924 मध्ये आणि मुख्यालय आहे लॉसने स्वित्झर्लंडमध्ये. कोठे, तर लॉसने स्वित्झर्लंडमध्ये मुख्यालय आहे याचे. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत अर्काडी डोकोविच आणि उपाध्यक्ष आहेत विश्वनाथन आनंद. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी ही माहिती लक्षात ठेवत चला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे पाचवा. तर छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील कर्रेगुट्टा टेकडीवर करण्यात आलेल्या सर्वात मोठ्या नक्षल विरोधी मोहिमेचे नाव काय आहे? तर याचे योग्य उत्तर option C operation black forest असे नाव आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 100च लाईक ठेवलेलं आहे, जास्त नाही, फक्त 100 लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपले 100 लाईक पूर्ण करा. आणि शेवटी मी तुम्हाला काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. तर छत्तीसगड तेलंगणा सीमेवरील कर्रेगुट्टा टेकडीवर ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे नक्षल विरोधी सर्वात मोठे ऑपरेशन ठरले आहे. तर 31 मार्च 2026 पर्यंत भारत नक्षलमुक्त करण्याचे सरकारचे उद्दिष्ट यामध्ये आहे. यानंतर सहावा प्रश्न, तर नव्याने स्थापन झालेल्या जागतिक बॉक्सिंग संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशामध्ये पहिली बॉक्सिंग स्पर्धा सुरू केली होती? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए युनायटेड किंगडम या. कोणत्या? तर युनायटेड किंगडम या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण शॉर्टमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, युनायटेड किंगडम मधील लिव्हरपूल येथे जागतिक बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा सुरू होणार आहे. तर या आवृत्तीचे वैशिष्ट्य म्हणजे इतिहासामध्ये प्रथमच पुरुष आणि महिला दोन्ही गटांच्या स्पर्धा एकाच वेळी घेतल्या जाणार आहेत. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे आणि हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित असणार आहे. तर जागतिक साक्षरता दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 8 सप्टेंबर रोजी जागतिक साक्षरता दिवस साजरा केला जातो. लक्षात ठेवा केव्हा तर 8 सप्टेंबर रोजी. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक साक्षरता दिवस दरवर्षी 8 सप्टेंबरला जगभरामध्ये साजरा केला जात असतो आणि 1966 मध्ये युनेस्कोने या दिवसाची सुरुवात केली होती. तर या दिवसाचा मुख्य उद्देश म्हणजे काय आहे तर शिक्षण व साक्षरतेचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवणे आणि अजूनही निरक्षर असलेल्या लोकांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी देशांनी प्रयत्न करावेत असा संदेश देणे. तर साक्षरतेमुळे व्यक्तीला सामाजिक, आर्थिक व राजकीय प्रगती करता येते. तर आपल्या भारतामध्ये 1947 साली साक्षरतेचा दर केवळ 12% असा होता, पण आज तो 77% पेक्षा जास्त झालेला दिसून येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, 2025 मध्ये जागतिक साक्षरता दिनाची थीम युनेस्को जाहीर करत असते. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात आपण. तर स्थापना युनेस्कोने केली 1966 मध्ये आणि पहिला साजरा करण्यात आला 8 सप्टेंबर 1967 मध्ये. आणि आपल्या भारताचा साक्षरता दर 2021 जनगणनेच्या अंदाजामध्ये आहे सुमारे 77% आणि सर्वाधिक साक्षर राज्य आहे केरळ हे राज्य, किती टक्के तर एकूण 96% आणि सर्वात कमी साक्षर राज्य आहे बिहार, ते आहे 61%. ठीक आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे महत्त्वाचे. तर जागतिक साक्षरता दिवसाला शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्था साक्षर भारत उपक्रम, वाचन शिबिरे आणि जनजागृती कार्यक्रम आयोजित करत असतात. उदाहरणार्थ 2023 मध्ये युनेस्कोने साक्षरता म्हणजे पर्यावरणपूरक भविष्य ही थीम ठेवली होती. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आठवा आहे आपला. तर आंतरराष्ट्रीय जागतिक मराठी उद्योजकता परिषद 2025 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान कोठे संपन्न झाली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी दुबईमध्ये संपन्न झाली. कोठे तर दुबईमध्ये. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण. तर आंतरराष्ट्रीय जागतिक मराठी उद्योजकता परिषद 2025 ही परिषद 15 ते 18 ऑगस्ट दरम्यान दुबई येथे यशस्वीरित्या पार पडली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परिषदेमध्ये महाराष्ट्रासह जगभरातील मराठी उद्योजकांनी सहभाग घेतला होता. तर उद्दिष्ट होते मराठी उद्योजकांना जागतिक स्तरावर जोडणे, नवीन व्यवसाय संधी शोधणे, तंत्रज्ञान गुंतवणूक आणि कौशल्य विकासाला मोठी चालना देणे. यानंतर विद्यार्थ्यांनो, परिषदेमध्ये उद्योग, व्यापार, स्टार्टअप्स, पर्यटन आणि सांस्कृतिक देवाणघेवाण यावर महत्त्वपूर्ण चर्चा देखील झालेली आहे. तर उदाहरण काय असणार आहे या प्रश्नाचे महत्त्वाचे? तर या परिषदेमुळे दुबईमध्ये असलेल्या मराठी उद्योजकांना भारतातील स्टार्टअप्स आणि गुंतवणूकदारांशी थेट नेटवर्किंगची संधी मिळालेली आहे आणि यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या तरुणांना जागतिक रोजगार आणि व्यवसाय संधी उपलब्ध होऊ शकतात. यानंतर पुढील प्रश्न नववा आहे आपला.
तर नारी 2025 सर्वेक्षणानुसार राष्ट्रीय महिला सुरक्षा निर्देशांक किती टक्के नोंदवला गेला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण 65% नोंदवला गेला आहे. किती? तर 65%. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नारीचा लॉंग फॉर्म काय आहे? तर national annual report on index. ठीक आहे. तर या 2025च्या सर्वेक्षणानुसार आपल्या भारतातील महिलांच्या सुरक्षेचा राष्ट्रीय निर्देशांक 65% इतका नोंदवला गेला आहे. तर या सर्वेक्षणामध्ये समाजातील महिलांची सुरक्षितता, कायदेशीर संरक्षण, कार्यक्षेत्रातील सुरक्षा, सार्वजनिक ठिकाणावरील सुरक्षा या घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांना उदाहरण पाहूया शॉर्टमध्ये. तर महाराष्ट्र आणि केरळ या राज्यांमध्ये महिला सुरक्षा निर्देशांक तुलनेने जास्त नोंदवला गेलेला आहे. यानंतर आपले 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर फेस्ट 5 आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा उद्घाटन सोहळा कोठे झालेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कोलकातामध्ये झाला आहे नुकताच. कोठे? तर कोलकातामध्ये. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 5 सप्टेंबर 2025 रोजी पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथे फेस्ट 5 इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. तर या महोत्सवामध्ये देश विदेशातील विविध भाषांतील चित्रपटांचे प्रदर्शन करण्यात येते. तर सांस्कृतिक, सामाजिक आणि आंतरराष्ट्रीय चित्रपटांसाठी हे व्यासपीठ खूप महत्त्वाचे मानले जात आहे. तर उदाहरण पाहूयात. तर मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच MIFF प्रमाणेच फेस्ट 5 हा देखील जगभरातील चित्रपट रसिकांना आकर्षित करणारा मोठा एक महोत्सव आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या झालेल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. तर खूप सोपा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला प्रश्नाकडे वळूयात आपण. तर 2025 मध्ये राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार किती शिक्षकांना प्रदान करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. आणि तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.